लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जाहीर केल्यानंतर ह्या योजनेला फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटला. पूर्ण राज्यातील महिला एवढ्या खुश आहेत की आम्ही आता लाडक्या बहिणीच्या जो घरोघरी जाऊन भेट घेतो तेव्हा त्यांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया येतात, तुम्हीसुद्धा त्या मागे घेतलेल्या आहेत. आणि असं असताना सुनील केदार साहेब आता ते वरिष्ठ अ, आहेत माझ्यापेक्षा, पण त्यांना एवढंच समजायला पाहिजे की आपले स्वतःचे हात बरबटलेले आहेत, कुठल्या तरी म बँकेमध्ये घोटाळ्या प्रकरणी त्यांना शिक्षासुद्धा झालेली आहे. आणि मग हा सावत्रपणा ते का घेतात बहिणींचा? हेच खरोखर सावत्र भाऊ आहेत. म्हणजे ही योजना जी आणली महिलांसाठी, अ, महिलांनी तिला डोक्यावर घेतलं. एकनाथ शिंदे आमचे भाऊ म्हणून अख्ख्या महाराष्ट्रभर अ, महिला त्याचा प्रचार करत आहेत स्वतःहून. आणि असं असताना हे अ, सुनील केदार साहेबसारखे अ, महाविकास आघाडीतील नेते ही योजना अ, आधी तर ही योजना किती खराब आहे, मग ते पैसे देण्यापेक्षा असं करा तसं करा, हे करा ते करा, मला वाटतं कोर्टात पण गेले, कोर्टातनं पण यांना हाकललं गेलं. हे सर्व करत आहेत ते कशासाठी करत आहेत? म्हणजे तुम्ही सावत्रपणा दाखवताय का त्या बहिणींबद्दल? ज्या बहिणीला दीड हजार महिन्याला भेटणार आहेत, जिला दीड हजारची किंमत आहे, त्या बहिणीच्या एखाद्या घरी जाऊन सुनील केदारांनी तिला विचारावं त्या दीड हजाराची काय किंमत आहे, तेव्हा त्या सुनील केदारांना पैशाची किंमत समजेल. त्यांनी बँकेतून भ्रष्टाचार करून जी माया जमवलेली आहे ती त्यांच्यासाठी आहे, ते काय वाटप करत नाही. सरकारमध्ये असतानासुद्धा कुठल्या वाटपाचं धोरण नाही. आणि जेव्हा एखादं शासन अशा पद्धतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ती योजना आणली तेव्हा तुम्ही हा सावत्रपणा का करता, हा दुटप्पीपणा का करता, असं मला ते सुनील केदार साहेबांना विचारायचं आहे.